मी नवी मुंबईकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर एकोणीस मध्ये नवी मुंबई महोत्सवाचे आयोजन एकोणतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी दरम्यान करण्यात आले होते. या महोत्सवामध्ये स्थानिक कलावंतांना हक्काचे व्यासपीठ मिळाले असून यामध्ये गॉट टॅलेंट तसेच लोकल ते ग्लोबल या मंचाखाली विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक, हिपहॉप, कथ्थक, कलात्मक व साहसी नृत्य सादर करत रसिक प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. तर दादूच्या आगरी कोळी गाण्यांनी रसिक प्रेक्षकांनी गाण्याचा आनंद लुटला. रेवेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या महोत्सवाला सांस्कृतिक कलेचे माहेरघर मिळाले असून या महोत्सवाला ठाणे जिल्हा पालकमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना पक्षाचे खासदार राजन विचारे, माथाडी नेते नरेंद्र पाटील, कोळी महासंघाचे अध्यक्ष तथा विधानसभा आमदार रमेशदादा पाटील, शिवसेना उपनेते विजय नाहटा, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्यासह अनेक नेते मंडळींनी हजेरी लावली आहे. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मी नवी मुंबईकर प्रतिष्ठानच्या वतीने आणि रवींद्र पाटील आणि त्यांचे सहकारी गेले पाच वर्षापासून नवी मुंबई महोत्सव या ठिकाणी आयोजित करतायत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हजारो लोक या महोत्सवाचा आनंद घेत असतात आणि म्हणूनच बघतोय आपण या ठिकाणी सगळे लोक कोणी स्टॉलमध्ये आहे, कोणी खेळतंय, कोणी इकडे आनंद घेत आहेत, कोणी सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद लुटत आहेत. आणि गेले पाच वर्षे हा सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन होतं आणि हजारो लोकांना एकत्रित करण्याचं काम, कलावंतांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आणि आपली संस्कृती परंपरा वाढवण्याचं काम रवींद्र पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या महोत्सवामध्ये आलेल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
मुंबईचे खरे रहिवासी हे आगरी आणि कोळी बांधव आहेत आणि या महोत्सवाच्या माध्यमातून या नवी मुंबईमध्ये वसलेले सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना या परंपरेमध्ये पारंपरिक असणारे परंपरेचं ही कल्पना त्या ठिकाणी पडते. कारण हा महोत्सव अजून मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. या महोत्सवाचे जेवढे आयोजक आहेत, पाटील साहेब आहेत, आमचे ॲडव्होकेट साहेब आहेत, या सर्वच कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. अजून मोठ्या प्रमाणामध्ये असे महोत्सव या ठिकाणी घडवले गेले पाहिजेत, जेणेकरून आपल्या कोळी बांधवांच्या स पारंपरिक ज्या काही गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत समोर आल्या पाहिजेत.
किरणजी पाटील यांना विनंती करतो की राजेश यांच्या संपूर्ण टीमचा आपण इथे सत्कार करायचा आहे.
तसेच यावेळी रसिक प्रेक्षकांना मनोरंजनाबरोबर खाद्यपदार्थाची देखील मेजवानी मिळाली आहे. यामध्ये आगरी पद्धत, चायनीज, कोकणी अशा विविध प्रकारचे जेवण खवय्यांना मिळाले आहे. या संदर्भात नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मुंबई प्रतिष्ठानचा हा पाचवा वर्ष असला तरी मला माझं चौथं वर्ष मिळतं की ही कला सादर करण्याचा. नवी मुंबईतला मी सगळ्यात हा ब्लास्ट इव्हेंट म्हणेल, महोत्सव म्हणणार नाही, कारण इथे प्रत्येक कलाकारांना दादांनी आटलात रवींद्र पाटलांनी खूप मोठी संधी दिलेली आहे आणि प्रत्येक कलाकार इथे मोठ्या पद्धतीने चांगली कला आपली सादर करतोय. आणि आम्ही कोणत्याही पद्धतीचे इथे कोणते सेलिब्रिटी बोलवले नाहीत. आमच्या समाजातला किंवा नवी मुंबईतला प्रत्येक नवं कलाकार आमच्यासाठी सेलिब्रिटी म्हणून त्यांची संकल्पना ही साध्य झालेली आहे. गेल्या पाच वर्षापैकी चार वर्ष मी कार्यक्रम करतोय. आजचा तुम्ही सादर केलेला कार्यक्रम पाहिलात, बोनकोडचा नाखवा. त्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मनोरंजन तर होतंच, पण आपली संस्कृतीशी देवाणघेवाण, आपलं राहणीमान, आपलं खाद्यपेद्य किंवा आपले सण साजरा करण्याची पद्धत ही आम्ही दाखवलेली आहे. म्हणजे लोकांना बऱ्याच वेळेला गैरसमज असतात की नक्की आगरी कोळी संस्कृती कशी असते. सो आजच्या तीन तासाच्या कार्यक्रमामध्ये ते समजून गेले असतील की आगरी कोळी संस्कृतीचा दागिना घालतात, मिरवतात, पण त्या संस्कृतीशी रिलेटेड असतात. देवांचा सन्मान करणारी ही लाडकी संस्कृती असते आणि आमची सणसूद करण्याची पद्धतच वेगळी असते. आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे की आमच्या महोत्सवामध्ये म्हणजे सर्व जातींना आम्ही ते सामावून घेत असतो. मग कोणी किती आलं तरी आमच्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेऊ शकता. इतकी खूप चांगले खाद्यपदार्थ आमच्या महोत्सवामध्ये असतात. आणि तुम्ही आज संपूर्ण ह्या इव्हेंट कव्हर करता, गेले पाच दिवस तुम्ही इव्हेंट कव्हर करतात. सगळ्या मीडिया टीमचा मी या कार्यक्रमाच्या वतीने, या महोत्सवाच्या वतीने शतशः आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी.
या कार्यक्रमाविषयी आयोजक रवींद्र पाटील यांनी सांगितले.
मी नवी मुंबईकर प्रतिष्ठानाच्या वतीने आज हा पाचवा वर्ष हा महोत्सव, आपला महोत्सव नवी मुंबई महोत्सव ऐरोली गावदेवी मैदानात आपण साजरा केला आणि आज शेवटचा दिवस. खरंच बोलावं तेवढं कमी आहे, कारण या गाव आमच्या या कोलीवाड्यांनी, या ग्रामस्थ बांधवांनी जे काय सहकार्य आणि जे काय प्रेम आम्हाला या ठिकाणी दिलं, या महोत्सवाच्या माध्यमातून दिलं, तुम्ही पाहिलंच असेल की अखंड विक्रमी अशी गर्दी या ठिकाणी रसिक प्रेक्षकांची या ठिकाणी लाभली आम्हाला. आम्ही खरंच आभारी आहे की हे माझे जे सहकारी आहे त्याच्यामध्ये किरण म्हात्रे असतील, किरण पाटील असतील, प्रल्हाद नाईक असेल, सचिन पवार, माझे बंधू टिंकू पाटील, सर्वच लोकांची मेहनत आहे. एकट्याचं हे काम नाही आहे. आणि एक आयोजक म्हणून मी आज सार्थ अभिमान व्यक्त करतो की ह्या जो महोत्सव आहे हा लोकांच्या मनामनातला महोत्सव आहे. कारण तुम्ही पाहिलंच असेल, लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला या ठिकाणी, लोकांनी मेजवानी घेतली आणि आम्ही आयोजक म्हणून आज या ठिकाणी सर्व लोकांचे ऋणी आहेत की ज्यांनी ज्यांनी आम्हाला या ठिकाणी जे काय सहकार्य केलं असेल त्याच्यात तुम्ही पत्रकार मीडिया असो, कारण मीडियाशिवाय या महोत्सवाला रंगरूप नसतं आलं. आज उंची आणि भरारी नवी मुंबईमध्ये या महोत्सवाने घेतलेली आहे, त्याच्यामुळे मी सर्व माझ्या सहकाऱ्यांचं आज या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमचं प्रतिष्ठानचं नाव मी नवी मुंबईकर आहे. मी नवी मुंबईकर म्हणजेच आम्ही आगरी कोली भूमिपुत्र या ठिकाणी नवी मुंबईकर, नवी मुंबई आज कॉस्मोपॉलिटन शहर झालेलं आहे आणि या ठिकाणी मला अभिमान आहे सांगायला की आम्ही आमचं स्वतःची संस्कृती जतन करतच आहोत, पण येणाऱ्या कुठल्याही व्यक्ती, कुठल्याही समाजाचा असो, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा असो, त्याचा आम्ही सन्मान या नवी मुंबई प्रतिष्ठानाच्या माध्यमातून करतो. आणि आयोजक म्हणून या ठिकाणी मला आवर्जून सांगावं वाटतं की हे व्यासपीठ आम्ही नवी मुंबईकर म्हणून सर्व नवी मुंबईच्या जनतेला, नागरिकांना अर्पण केलेलं आहे.